जागा शिक्षणाने गुदमरलेली, मायेच्या ममतेने बसलेली ती जादूची दुनिया, अशी आमुची शाळा, अशी आमुची शाळा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कोमल अमोल आडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पहाडी या शाळेची मुख्यमंत्री. मी आपल्या सर्वांचे सर्वप्रथम मनापासून आभार मानते. मित्रांनो, तुम्ही आम्हाला इथं येण्याची संधी दिली या कारणास्तव मी आपले आभार मानते. मित्रांनो, मी सातवी शिकते. आता मी आठवीला जाणार. माझी शाळा सातवीपर्यंत आणि आता मला आठवीला कुठंतरी जावंच लागेल ना, तर मला माझ्या शाळेनं सातवीपर्यंत काय काय दिलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या शाळेनं मला प्रेम दिलं, आई वडिलांसारखे गुरुजी दिले, मित्रमैत्रिणीसारखे गुरुजी दिले, कधीही आईची कमतरता वाटू दिली नाही, प्रेम दिलं, आनंद दिला, प्रेरणा दिली, ज्ञान दिलं. मित्रांनो, मुख्यमंत्री बनण्याची संधी दिली. दुसऱ्या शाळेत गेले तर मी कुठं आहे हे कळलं नसतं, पण माझ्या सर्व मित्रांनी मला पूर्ण शाळेतून मला मुख्यमंत्री बनण्याची संधी दिली. कोणताही कार्यक्रम असो त्यामध्ये मला संधी मिळते, कारण मी मुख्यमंत्री या कारणास्तव फक्त मलाच नाही तर सर्वच मित्रांना. मित्रांनो, आमच्या शाळेमध्ये नवीन नवीन उपक्रम होतात, त्या उपक्रमाचा मला फार फायदा होतो. आणि मित्रांनो, आपली आई जर घरी नसली तर करमत नाही. तसंच आम्हाला एकही दिवस शाळेत गेलो नाही तर करमत नाही. वाटतं की रविवारी शाळा असावी, पण काही दिवस आमची रविवारी शाळा असते आणि आम्हाला रविवारी सुट्टी नसते. आमचे सर आमच्यासाठी रविवारी येतात, त्यांना सुद्धा घरी करमत नाही. वाटतं की पूर्ण दिवस मुलांनाच द्यावा असं त्यांना वाटतं. पूर्ण वेळ आमच्यासाठी ते देतात. आपल्या मुलांना न देता, आपल्या घरच्या सर्व सर्व माणसांना न देता ते आमच्यासाठी वेळ देतात. हे माझं भाग्य आहे आणि मला याचा खूप सार्थ अभिमान वाटतो. मित्रांनो, माझे सर्व विषय पक्के करून दिले. काही विषय मला अवघड जातात, त्याच्यात माझीच चूक. का माझी चूक? कारण की जेव्हा माझे गुरुजी शिकवत असतील तेव्हा मी दुर्लक्ष केले असेल, पण असं नाही जेव्हाही मी शाळेत आले नसेल, मी दुर्लक्ष केले असेल, ते विषय मला अवघड जात असतील, पण आमचे गुरुजी आम्हाला मायेने जवळ घेऊन ते विषय समजून सांगतात आणि कधीही मायेची कमतरता वाटू देत नाही. शाळेत आल्यावर वाटतं की आई वडिलांसोबतच आहोत, पण असं वाटत नाही की गुरुजींसोबत आहोत, असं कधीच वाटत नाही. मित्रांनो, आमची शाळा खूप सुंदर आहे आणि मला माझ्या शाळेचा खूप अभिमान वाटतो. आता मी दुसऱ्या शाळेत जात आहे, मला खूप दुःख वाटत आहे, कारण की मी आई वडिलांसारखे गुरुजींना सोडून जात आहे, याचा मला खूप दुःख वाटतोय. आणि मित्रांनो, आणि मला माझ्या शाळेनं आकाशवाणी या केंद्रावर जाण्याची संधी दिली, नाटक या स्पर्धेमध्ये संधी दिली. नाटक या स्पर्धेमध्ये सुद्धा मी सहभाग घेतला होता आणि त्यामध्ये सुद्धा मी माझं जसं काही मला करता आलं तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, वेगवेगळे उपक्रम घेतले जातात, जसं तुमच्या शाळेत घेतले जात असतील असं मला वाटतं. मला यावर्षी एका उपक्रमाचा खूप फायदा झाला, तो म्हणजे आनंदाचं झाड उत्कृष्ट बाल साहित्य कृतज्ञता पुरस्कार. या उपक्रमाचा कसा काय फायदा झाला? कारण की यामध्ये मोठे मोठे माणसं आले, त्या माणसांचे मला स्वागत करता आले. लेखक आले, कवी आले, त्यांचे मला स्वागत करता आले, बॅचेस लावून स्वागत करता आले. त्या माणसांना फोनद्वारे त्यांना आमंत्रित करता आलं. आणि यामध्ये ज्या माणसाला लातूर जिल्ह्यामध्ये शिक्षण क्षेत्रातील सिंह म्हणून ओळखले जाते तेच म्हणजे भारत सातपुते सर. त्या आमच्या शाळेमध्ये आले आणि त्यांचं मी बॅचेस लावून स्वागत केलं, त्यांना फोनद्वारे बोलले, हे माझा अभिमान वाटतं. आणि जे भारत सातपुते सर आले होते त्यांनी मनोगत व्यक्त करायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा त्यांनी देवाला तीन इच्छा मागितल्या. त्या तीन इच्छा म्हणजे पहिली इच्छा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी ही शाळा भेटावी, दुसरी इच्छा युवराज माने सरांसारखे गुरुजी भेटावे, तिसरी इच्छा कोमल आडेला शाळेची मुख्यमंत्री कशाला करता, राज्याचीच करा. हे वाक्य जेव्हा माझ्या कानावर पडले, हे वाक्य माझ्या कानात गुणगुणत राहतात. आणि आताही मला वाटतं की नक्कीच राज्याची मुख्यमंत्री होईलच, हा शब्द तुम्हाला देते. पण काही दुर्कारणामुळे मी जर नाही झाले तर एका शाळेची शिक्षिका तर होईल असं मला वाटतं आणि होणार. मित्रांनो, माझ्या शाळेने मला खूप काही दिलं. मी माझ्या शाळेविषयी कितीही मांडले तरी ते कमीच आहे. आणि जो माणूस ज्याला कोणीही मारू शकतो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या माणसाच्या उंचीचा माणूस म्हणजे डॉक्टर अ साळुंके सर. या माणसाला आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी पत्र लिहिले व त्यांनी त्या सर्व पत्राचे उत्तर दिले. त्यापैकी मी एक. आणि मला माझ्या शाळेने इतक्या मोठ्या माणसाला पत्र लिहायची संधी दिली, मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये जाण्याची संधी दिली. मित्रांनो, आम्ही वेगवेगळ्या शाळेमध्ये जातो. मागच आम्ही पालम या तालुक्यामधील शाळेमध्ये गेलो. त्यानंतर आम्ही मागच 7 तारखेला सोनपेठमधील PM Shri शाळेमध्ये व पालम ही सुद्धा PM Shri शाळा त्यामध्ये सुद्धा गेलो. आणि मित्रांनो, म्हणतात ना फक्त जायचं आणि यायचं असं नाही, तर जायचं तर चिंचा बोरं आंबे खात जायचं, म्हणजे वेगवेगळ्या शाळांना भेट देत जायचं. असंच आम्ही वेगवेगळ्या शाळांना भेट देत जातो. मित्रांनो, आम्ही जेव्हा 7 तारखेला गेलो तेव्हा आम्ही आई इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये गेलो. तिथे एक मॅडम होत्या, त्या मुख्याध्यापिका. त्यांना बघून माझ्यात अशी जिद्द आली, या बाई आहेत, या स्त्री आहे, या अशा मोठ्या खुर्चीवर बसू शकतात तर मी का नाही, अशी अशी माझ्या जिद्द आली आणि नक्कीच त्या मॅडमला मी शब्द देऊन आले की मग मी नक्कीच अशा मोठ्या खुर्चीवर बसेल आणि मित्रांनो, मी नक्कीच बसणार आणि मी जर मोठी झाले ना तर मी तुमच्या शाळेत पुन्हा एकदा येईल. आणि मित्रांनो, आम्ही आकाशवाणी या केंद्रावर गेलो, त्यामध्ये मी सुद्धा विषय घेतले. त्यानंतर मी म्हटले ना तर चिंचा बोरं आंबे खात जायचं. तसंच आम्ही पोलीस अधीक्षक म्हणजे काय, ते काय काम करतात अशी त्यांची माहिती घेण्यासाठी आपला जिल्हा कोणता? परभणी. तर त्या परभणीच्या SP सरांना आम्ही भेटण्यासाठी गेलो. ते आले, त्यांनी आमचं अभिनंदन सुद्धा केलं. आम्ही सुद्धा त्यांचे आभार मानले. मला सरांनी सांगितलं, तू मुख्यमंत्री आहेस तर त्यांचे आभार मान. तेव्हा मी त्यांचे आभार मानले आणि मी त्यामध्ये एक शब्द मांडलं की जे आमच्या शाळेमध्ये एक लेखक आले, त्यांनी म्हणलं की कोमल आडेला शाळेची मुख्यमंत्री कशाला करता, राज्याचीच करा. हे वाक्य जेव्हा म्हणले, मी मग त्या सरांना म्हणले, सर मी तुमच्यासारख्या अशा मोठ्या खुर्चीवर नक्कीच बसेल. आणि तेव्हा त्या सरांनी म्हणलं की नंतर कशाला, आत्ताच बस. आणि तेव्हा मला वाटलं की मी एवढ्या मोठ्या माणसाच्या खुर्चीवर कसं काय बसू, पण मी थोड्या काही वेळासाठी त्या खुर्चीवर बसले, याचा मला अभिमान वाटतो. आणि आमच्या गुरुजींना 40 वर्ष झाले, पण त्यांना आकाशवाणी केंद्रावर येता आलं नाही, SP साहेबांसोबत बोलता आलं नाही. आणि पण मला इतक्या लहान वयातच मला 13वं वर्ष चालू आणि 13व्या वर्षीच मला अशा मोठ्या खुर्चीवर बसता आलं, याचा मला सार्थ अभिमान वाटतो. आणि तेव्हा त्या साहेबांनी मी शब्द देऊन आले की तुमच्यासारखी मोठ्या खुर्चीवर नक्कीच बसेल आणि त्या साहेबांनी मला खुर्चीवर बसवलं, याचा अभिमान आहे. आणि याचा अभिमान जेव्हा माझ्या गुरुजींनी माझ्या वडिलांना सांगितलं की तुम्ही SPचे वडील झालात, तेव्हा माझ्या वडिलांचा आनंद शब्दात मावत नव्हता आणि तेव्हाचा आनंद माझा आनंद सुद्धा शब्दात मावत नव्हता. मी जेव्हा माझ्या गुरुजींकडे खुर्चीवर बसल्या बघितलं तेव्हा माझ्या गुरुजींच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहत होते, तेव्हा मला तर फारच आनंद झाला. आणि मित्रांनो, एवढाच शब्द देते, या शाळेत माझ्या शाळेतून जाताना मला खूप वाईट वाटते, कारण की माझे जे गुरुजी आहेत ना ते आमच्यावर खूप प्रेम करतात आणि अशा अशा आमच्या गुरुजींना सोडून जाताना असं वाईट वाटते, कधीच या शाळेला सोडून जाऊ नये असं वाटते. धन्यवाद.